मंडळी, चेहरा कितीही आपला भारी दिसत असला तरी एक गोष्ट जी आहे ती आपल्या नॅचरल ब्युटीला नेहमी किल करत असते, ती म्हणजे अंडर आईजचा प्रॉब्लेम किंवा अंडर आय पिगमेंटेशन किंवा डार्क सर्कल, जे तुम्हा आम्हा प्रत्येकाला प्रॉब्लेम देत असतं. आपली लाईफस्टाईल चेंज झाली आहे, त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम जाणवत आहेत. या व्हिडिओमध्ये याच डार्क सर्कलवरती मात करणारे किंवा या डार्क सर्कलला दूर करणारे असे काही क्रीम्स तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बऱ्याचदा कसं होतंय मंडळी, आपली लाईफस्टाईल बदललेली आहे, आपण आपला स्क्रीन टाईम वाढलेला आहे, झोपेचे आवर्स, स्लिपिंग आवर्स आपले कमी झालेले आहेत आणि भरपूर स्ट्रेस आपण जो जगभराचा घेतो त्याचा कुठे ना कुठेतरी परिणाम आपल्या अंडर आईजवर होत असतो. ही जी आपली त्वचा आहे ही खूप जास्त सेन्सिटिव्ह असते, पातळ असते, त्यामुळे त्याच्यावर लगेच इफेक्ट होत असतो. सो यासाठी पहिलं क्रीम जे मी तुम्हाला सांगणार आहे, जे मी स्वतः वापरते, ते म्हणजे मिनिमलिस्टचं vitamin K plus under eye cream. So basically हे जे क्रीम आहे हे मी रात्री लावते आणि dark circles काढण्यासाठी किंवा डोळ्याखालच्या ज्या सुरकुत्या आहेत, फाईन लाईन्स आहेत किंवा सूज येते, आपल्याला पफीनेस जाणवतो, तो कमी करण्यासाठी एकदम बेस्ट आहे. लाईट वेटेड असल्यामुळे आणि नॉन ग्रीसी क्वालिटी त्याच्यामध्ये आहे, चिकट चिकट होणार नाही. रात्री लावायचं, सकाळी उठल्यानंतर तुम्हाला नक्की त्याचा फरक जाणवणार आहे. स्वतःच्या अनुभवावरनं मी तुम्हाला सांगते, त्यामुळे हे जे क्रीम आहे मी स्क्रीनवर दाखवते, ते नक्की वापरा. यानंतरचं क्रीम आहे ते एम कॅफेनचं कॉफी डार्क सर्कल क्रीम आहे. सो बेसिकली या ब्रँडचे सगळेच प्रोडक्ट खूप छान आहेत. डोळ्याखालची सूज कमी करण्यासाठी हे जे प्रोडक्ट आहे हे खूप चांगलं काम करत आहे. यामध्ये हायड्रेटिंग आणि अँटी एजिंग गुणधर्म आहे, त्यामुळे त्याचा फायदा डोळ्यासाठी आणि अंडर आईजसाठी खूप जास्त होताना दिसतो. याचं मी सुद्धा स्वतः क्रीम वापरलेलं आहे. त्याचे अंडर आय पॅचेससुद्धा मार्केटमध्ये मिळतात, ज्यामध्ये कॉफी कंटेंट आहे, ग्रीन टीचा सुद्धा एक त्यांचा वेगळा प्रोडक्ट आहे. सो तुम्हाला तुमच्या कन्व्हिनियंटप्रमाणे, फ्रेग्रन्सप्रमाणे जे आवडेल ते वापरा, पण दररोज वापरा, त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवा, नक्की फायदा होईल. यानंतरची ब्रँड आहे ती म्हणजे Mamaearth bye bye dark circle eye cream. खऱ्या अर्थानं नावाप्रमाणेच डार्क सर्कल घालवण्यासाठी खूप छान काम करतं. काकडी आणि पेप्टाइड्स हे गुणधर्म या क्रीममध्ये आहेत, ज्यामुळे dark circles कमी होण्यासाठी खूप मदत करतायत आणि विशेषतः डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड आहे, त्यामुळे तुम्ही इझिली वापरू शकता. यानंतरची क्रीम आहे ती म्हणजे Himalaya herbal under eye cream. याच्यामध्ये गव्हाचं तेल आणि स्ट्रॉबेरीच्या फुलांचा अर्क आहे, जो डोळ्यांसाठी खूप छान आहे, डोळ्यांची त्वचा मॉइश्चराईज करण्यासाठी खूप चांगला आहे आणि अर्थातच आपलं जे पिगमेंटेशन आहे ते कमी करण्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात काम करत असतो, त्यामुळे हे तुम्ही वापरू शकता. सो यानंतरचं जे मंडळी प्रोडक्ट आहे ते म्हणजे VLCC almond under eye जे क्रीम आहे ते तुम्ही वापरू शकता. सो अर्थातच नावाप्रमाणे आल्मंड ऑइल यामध्ये आहे, बदामाचं तेल किंवा ऑलिव्ह ऑइल आणि व्हिटॅमिन ई असे सगळे जे स्पेशल इन्ग्रेडियंट्स आहेत ते एकत्र करून ही जी क्रीम आहे ती बनवलेली आहे. त्वचेला पोषण देण्यासाठी फार चांगली आहे, तुम्ही वापरू शकता. आता मुळात या क्रीम्स तर मी तुम्हाला सांगितल्या, पण कुठल्याही प्रकारची अंडर आय क्रीम घेताना कुठले इन्ग्रेडियंट्स तुम्ही पाहिले पाहिजेत, तर vitamin C, vitamin K, retinol, caffeine, hyaluronic acid आणि नैसर्गिक अर्क म्हणजे नॅचरल फ्रूट किंवा फ्लावरचा जो एक्स्ट्रॅक्ट आहे, असे जे काही प्रोडक्ट्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत हे तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारचे कुठलेही प्रोडक्ट घेताना पॅच टेस्ट करायला विसरू नका, कारण प्रत्येकाची त्वचा ही वेगवेगळी आहे. सो नक्की ते करा. जर तुमची अति सेन्सिटिव्ह स्किन असेल तर त्वचारोग तज्ज्ञ जे आहेत, डर्मॅटोलॉजिस्ट आहेत, त्यांचा सल्ला घ्या, कारण त्यांच्या सल्ल्याने तुम्ही जर गोष्टी वापरल्या तर तुम्हाला चांगल्या ठरतील, कारण डोळ्याची त्वचा जी आहे ती खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची क्रीम वापरण्याच्या आधी पॅच टेस्ट करायला आणि डर्मॅटोलॉजिस्टचा सल्ला घ्यायला अजिबात विसरू नका. बाकी हे जे मी तुम्हाला प्रोडक्ट सांगितलेले आहेत ते कमी अधिक प्रमाणात मी वापरलेले आहेत आणि तो रिव्ह्यू मी तुम्हाला दिलेला आहे. तुमच्याकडे जर अशी कुठली क्रीम असेल जी तुम्ही वापरत असाल तर ती मला सांगा, तीसुद्धा आपण रिव्ह्यू करू. आणि बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.